मित्रांनो, सध्या अगदी उत्साहात सुरू असलेल्या FIBA Women's Asia Cup दोन हजार पंचवीस मध्ये आपला पहिला सामना आपण दणक्यात जिंकला आणि या सॉलिड टीम मधल्या काही टॉप स्कोअर बास्केटबॉल प्लेयर्स एकदम टॉप क्लास खेळल्या आणि त्यातल्या तीन महत्वाच्या खेळाडूंची नावं सध्या विशेष चर्चेत आहेत: पुष्पा सेंथिल कुमार, श्रीकला राणी आणि सत्या कृष्णमूर्ती. हाय, मी दिव्या. या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात आपल्या या स्टार बास्केटबॉल प्लेयर्सबद्दल. यातली पहिली आहे पुष्पा सेंथिल कुमार. ही तामिळनाडूमधून आलेली खेळाडू असून ती भारतीय संघासाठी सेंटरच्या भूमिकेत खेळते. ती रिबाउंड्स आणि बचाव यामध्ये खूप प्रभावी आहे. उंची, ताकद आणि रिबाउंड्स घेण्याची क्षमता यामुळे ती संघासाठी डिफेन्स आणि आक्रमणात सुद्धा नेहमी मोठं योगदान देते. तिने FIBA Asia Cup under eighteen आणि अंडर सिक्स्टीन स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलंय आणि नुकत्याच झालेल्या FIBA Asia cup division बीच्या स्पर्धेत तिने कझाकस्तान विरुद्ध तेवीस गुणांची महत्त्वपूर्ण कामगिरी केली. त्यानंतर श्रीकला राणी ही आणखी एक प्रतिभावान भारतीय खेळाडू. ही केरळची खेळाडू असून ती फॉरवर्ड म्हणून संघात महत्त्वाची भूमिका बजावते. ती थ्री पॉईंट शूटिंग आणि आक्रमक खेळासाठी ओळखली जाते. तसंच स्मार्ट पासिंगसाठी सुद्धा तिचं नाव घेतलं जातं. बास्केटबॉलमध्ये स्पीड आणि कंट्रोल या दोन गोष्टींचं परिपूर्ण उदाहरण म्हणजे श्रीकला. तिनेही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारतासाठी खेळून देशाचं नाव उंचावलंय. तिनेही याआधी फिबा एशिया कप आणि एस ए बी ए क्वालिफायर्समध्ये भारतासाठी उत्तम कामगिरी केली आहे. कझाकस्तान विरुद्धच्या सामन्यात तिने भारतासाठी पंधरा गुण मिळवले. या दोघींसोबतच अजून एक नाव सध्या गाजतंय, ते म्हणजे सत्या कृष्णमूर्तीचं. ही तरुण आणि होतकरू खेळाडू असून संघासाठी ती गार्डच्या भूमिकेत खेळते. तिच्या वेगवान हालचाली आणि पासिंगमुळे ती टीमसाठी नेहमीच उपयुक्त ठरते. दोन हजार बावीस फिबा you eighteen Asia चॅम्पियनशिपमध्ये तिने पदार्पण केलं आणि आज दोन हजार पंचवीस मध्येही ती भारताचं प्रतिनिधित्व करते. तिने सुद्धा कझाकस्तान विरुद्धच्या सामन्यात श्रीकलासारखीच पंधरा गुणांची उल्लेखनीय कामगिरी केली. या तिघांचाही डिफेन्स, आक्रमकता आणि खेळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा खूप युनिक आहे. त्यामुळे त्या कोर्टवर कायम आत्मविश्वासाने खेळताना दिसतात. त्या फक्त त्यांच्या खेळाच्या कौशल्यातच नाही, तर संघाला एकत्र ठेवण्याच्या वृत्तीतही पुढे आहेत. या तिन्ही खेळाडू आजच्या पिढीसाठी एक प्रेरणा आहेत. बास्केटबॉल सारख्या खेळात त्या स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी चिकाटीने खेळतात. नुकतीच झालेली चिनी तैपेई विरुद्धचा सामना जरी आपण हरलो असलो तरी अशा दमदार खेळाडूंच्या प्रेझन्समुळे इंडियन बास्केटबॉल नक्कीच आशेच्या आणि नव्या यशाच्या मार्गावर आहे. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला.